नमस्कार मंडळी, या रेसिपीचं कसं आहे माहिती आहे का? आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे. अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे हे यालाच म्हणायचं. मेन म्हणजे ही रेसिपी अगदी मोजक्याच अशा घरच्या साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत आणि झटपट होणारी रेसिपी आहे. उपवासाला तुम्ही आवर्जून नक्की एकदा ट्राय करा. यामध्ये ना साखर वापरलेली आहे ना गूळ, त्यामुळे आरोग्याला अत्यंत पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी आपण शेंगदाणे, खजूर आणि ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत. खजुराचं प्रमाण हे शेंगदाण्याच्या दुप्पट असावं. आता त्याची वेलदुडे घालून आपण शेंगदाण्याची बारीक असा कूट केलेला आहे. त्याचप्रमाणे मिक्सरमधून आपल्याला खजूर देखील बारीक फिरवून घ्यायचे आहे. खजुराच्या आतील बिया आपण काढून घेतलेले आहेत. आता खजूर आणि भाजलेले शेंगदाण्याचा कूट आहे ते सर्व आपल्याला एकसारखं असं चांगलं रेटून रेटून मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण छानशी मळणी केलेली आहे. आता पोळपाटाला थोडं तूप लावा, जेणेकरून पोळपाटाला चिकटणार नाही. आणि आपण या ठिकाणी जे वापरले ड्रायफ्रूट्स आहेत ते एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने एक रोल तयार करायचा आहे. आता प्लॅस्टिकच्या कवरमध्ये आपल्याला हा टाईट असा रोल गुंडळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने रोल आपल्याला गुंडळून घ्यायचा आहे. 20 मिनिटांसाठी फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. आणि 20 मिनिटांनंतर आता आपण चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे खजुराचे रोल बनवलेले आहेत. त्यालाच बर्फी देखील म्हणू शकता. विना गुळाची आणि साखरेची ही बर्फी आहे. चवीला एकदम उत्तम लागते. उपवासाला नक्की ही रेसिपी ट्राय करा. पौष्टिकही आहे आणि कमी साहित्यात होते.